Hello friends, welcome to our channel Easy Learn and Grow. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी अतिशय सुंदर फक्त 10 ओळींचा मराठी भाषण. फर्स्ट लाईन, सर्वांना माझा नमस्कार. सेकंड लाईन, माझे नाव स्वरा आहे. थर्ड लाईन, आज मी थोर लोकशाहीर व समाजसुधारक अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी 4 शब्द बोलणार आहे. फोर्थ लाईन, त्यांनी गरीब आणि शोषित लोकांसाठी लेखन केले.
फिफ्थ लाईन, त्यांची फकीरा ही कादंबरी खूप प्रसिद्ध आहे. सिक्स्थ लाईन, अण्णाभाऊ साठे यांनी लघुकथा, पोवाडे आणि गाणीही लिहिली. सेवेंथ लाईन, त्यांनी समाजात समता, बंधुता आणि न्याय यांचे महत्त्व पटवले. एट्थ लाईन, अण्णाभाऊ साठे यांचे कार्य आपण सगळ्यांनी स्मरणात ठेवायला हवे.
नाईन्थ लाईन, अण्णाभाऊ साठे यांचा मृत्यू 18 जुलै 1969 रोजी झाला. टेन्थ आणि लास्ट लाईन, पण आजही त्यांचे साहित्य लोकांच्या मनात जिवंत आहे.